महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत जर तुमचा युजर ID आणि पासवर्ड विसरला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे आणि तुमचं जे अर्ज आहे, जो तुमचा MKID आहे त्याचं स्टेटस तुम्हाला जर पाहायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांनो, त्या संदर्भात हा सर्वात महत्त्वाचा विषय घेऊन आपण व्हिडिओ बनवत आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर सोलार कृषी पंप योजनेचा महाराष्ट्र राज्य वितरण विद्युत कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा जर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला जर अर्जाची स्थिती पाहायची असेल तर तुम्हाला काय करावं लागणार आहे आणि तुमचा युजर ID आणि पासवर्ड विसरला असेल तर तुम्हाला काय करायचं ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पहिल्यांदा पाहूया की तुम्ही अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला MKIDचा मेसेज कसा येतो. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला असा MKIDचा मेसेज येतो जे MSDL पोर्टलचा असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला सौर कृषी पंपाकरिता सादर केलेला अर्ज क्रमांक येतो, MKI म्हणजे जो ॲप्लिकेशन ID आहे तो आहे. तर तो ID तुम्हाला काय करायचं, हा तो जो ID तुम्हाला काय करायचं, हे ID copy करायचा आहे आणि तुम्हाला जे ऑफिशियल पोर्टल आहे, ठीक आहे, या पोर्टलवरती आपल्याला पेस्ट करायचं. तर ती स्टेप बाय स्टेप कसं करायचं ते आपण पाहूया. ठीक आहे, तर ही वेबसाईट आहे महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर पंप कृषी योजनेचा जो अर्ज केला आहे त्या अर्जाची स्थिती पाहण्यासाठी ह्या लिंकचा आपल्याला वापर करायचा. ठीक आहे, तर आपल्याला कसं करायचं आहे ते आपण <clears throat> पाहूया. तर तुम्हाला एक न्यू टॅब ओपन करायचा आहे आणि तुम्हाला सर्च करायचं आहे सोलार बेनिफिशियरी. ठीक आहे, असं सर्च करायचं आहे. तुम्हाला जी पहिली वेबसाईट येईल त्या पहिल्या वेबसाईटवरती क्लिक करा. पहिल्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे लॉग इन आणि पासवर्ड टाकायचे जे पोर्टल आहे त्या पोर्टलवरती घेऊन जाईल. ठीक आहे, त्या पोर्टलवरती गेल्यानंतर तुम्हाला तिथे ऑप्शन भेटेल की तुम्हाला पासवर्ड फॉर्मॅट करायचा आहे की युजर नेम फॉर्मॅट करायचा आहे की तुम्हाला दोन्ही पण फॉर्मॅट करायचं आहे, म्हणजे तुमचं ते विसरूनच गेलं आहे, तर त्यासाठी तो आपल्याला काय करावं लागणार आहे. ठीक आहे, तर हे असं पेज ओपन होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो MKID आहे, ठीक आहे, MKID आता आपण आत्ताच पाहिलं आपण, MKID तुम्हाला इथे टाकायचा आहे, इथे पासवर्ड टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. आणि लॉग इन केल्यानंतर तुम्हाला जे तुमच्या अर्जाची स्थिती ते तुम्हाला पाहायला भेटेल, म्हणजे तुमचं काय प्रोग्रेस असेल, इन प्रोग्रेस असेल, पेंडिंग असेल, कंप्लीट असेल. ठीक आहे, आणि त्यानंतर जर तुम्हाला समजा तुमचा MKID आहे पण पासवर्ड विसरला, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर इथं फॉरगेट पासवर्डवरती क्लिक करायचं. ठीक आहे, तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकून तुम्ही तुमचा पासवर्ड फॉर्मॅट करू शकता. फॉर्मॅट केल्यानंतर तुम्हाला OTPद्वारे तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्हाला जो पासवर्ड आहे तो तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती किंवा ईमेलवरती येऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, तुमचा MKID सध्या विसरला तर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या रिसेंट बटनावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, युजर नेम अँड पासवर्ड, तर तुम्हाला इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबर टाकल्यानंतर OTP टाका आणि तुमचा युजर नेम आणि पासवर्ड तुमच्या मोबाईलवरती येईल, तुमच्या ईमेलवरती येऊन जाईल. तर अशा प्रकारे तुमचा विसरलेला जो ईमेल ID आहे, पासवर्ड आहे तो तुम्ही इथं पुन्हा रिक्रिएट करू शकता, म्हणजे तुम्हाला ते परत मिळणार आहे. आणि दुसरं म्हणजे तुमचं ॲप्लिकेशनचं जे स्टेटस आहे ते तुम्ही इथं पाहू शकता, तुमचं पेमेंट झालं आहे का, तुमचं अर्जाची स्थिती कुठपर्यंत आहे, हे पूर्ण तुम्ही याच्याद्वारे पाहू शकता.
तर अशा प्रकारे आपण तुमचा जर युजर नेम आणि पासवर्ड जर विसरला असेल, हरवला असेल तर तुम्ही अशा प्रकारे फॉरगेट करून नवीन पासवर्ड तुमच्या मेलवरती मागवू शकता. आणि तुमचं जे अकाउंटचं जे ॲप्लिकेशनचं जे अर्जाचं स्टेटस आहे ते कसं पाहायचं ते आज आपण पाहिलं. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, ही माहिती तुमच्या बांधवांना शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया सोलर पंप योजनेचा दुसरा एक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.